नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आज एक ब्लॉग बनवावा अशी इच्छा झाली आहे, तर आपण आता सुरू केलं बघा. झोपलो मी इथं, बाहेर पाऊस पडायला लागला. मला बाहेर दाखवतो पाऊस दिसत आहे. इथं बघू शकता बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस सुरू आहे दारात आमच्या. इथं आमच्या आई बसल्या. एक मिनिट तुम्हाला दाखवतो बाहेर पाऊस. तुम्ही बघू शकताय बाहेर पावसाचं वातावरण कसं झालंय. मुसळधार असा पाऊस चालू आहे आमच्या गावात. तर आम्ही आता घरात बसलो निवांत. पावसामुळं काय कुठं जाता येईना झाले. आणि म्हणलं आता शर्ट का आपण काढलाय, तर बाहेर पाऊस चालू आहे आणि घरात उकाडते,
हा, घरात पाणी साठतंय बरोबर.
<laughs> त्याच्यामुळं शर्ट काढून ठेवलाय.
अरे त्यात की पाणी भिजत मॅडा शिरली.
बाहेर बघा तुम्ही आता पाऊस किती सुरू आहे मोठा. तुम्ही बघू शकताय पावसाचं कसं इथं चालू आहे. दाम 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 पाऊस पडतोय. पाणी पाणी झालंय दारात सगळे आमच्या. घरात पाणी आलं इथं. हे बघा इकडं. आपला मोबाईल काय होत नाही सोडा, वॉटरप्रूफ असल्यामुळं. हे बघू शकता वातावरण कसं झालं सगळं. काय पाऊस पडतोय, असा पाऊस सुरू आहे आमच्याकडे. तर असा पाऊस सुरू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे पाऊस असला तर कमेंट करून सांगा आहे का. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पण जरा इंटरेस्ट वाढला आहे आता यूट्यूबमध्ये.
अरे भिजू नको सगळे.
पाणी काढतो की तिकडं साईडला. हा
काय?
मग तेच म्हणतोय, इकडे जरा साईडला घेतोय पाणी. काय आता आमच्या घरात बघायचं सगळ्या पावसानं गोंधळ केलाय. काय आता करायचं, दारात आम्हाला इथं काहीतरी केलं पाहिजे आता. नसाय उठाय आता आता आपण येऊन निवांत असं गादी पडायचं, काय टेन्शन नाही. बेफिकर पावसाचं काय खरं नाही, काय नाही.
तर आता आपण उद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो दुसरं काय. तर आता हे व्हिडिओ इथं थांबूया. बाहेर काय बाहेर जाता येईल ना, काय होणार झाले त्याच्यामुळं आता हे व्हिडिओ इथं थांबूया. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बरं वाटतंय मला पण, तेवढंच आपलं एन्जॉय म्हणून व्हिडिओ बनवते. तुम्ही पण वाईट मदत करा त्याच्यात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.